मम्मी, काय करता?
आज मच्छी करते ना. आज पप्पांनी चिकन मच्छी आणलंय. आता मच्छी चिकनची भाजी केली तू, आता मी मच्छीची भाजी बनवते चांगली.
हा.
हा. तर मच्छी धुवून काढी दे.
ही कोणती मच्छी आणली?
हिला मला बी नाही माहिती नाही कोणती मच्छी काय माहिती आहे का. ही अशी मच्छी आहे, ही गावठी मच्छी वाटतंय. कमेंटमध्ये नक्की सांगा कोणती मच्छी आहे. ती दुसरी आहे ती रव मच्छी असते ती माहिती आहे मला, पण ह्या मच्छीचं मला बी नाही नाव माहिती. हे असं धुवा लागत आहे नीट, नाही धुतलं का मग कडू लागत. बघा आता अशी मस्त मच्छी धुवून घ्यायची, 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. आणि आता मिरची पावडर घेते, 1-2 चमच घेतली. आणि हळद घेते 1 चमच आणि गरम मसाला घेते 1-1.5 चमच. आणि मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार, 1 चमच टाकते. आणि याच्यात आहे ना थोडं तांदळाचं पीठ टाकते. कोणत्या डब्यात ठेवलेलं याच्यात आहे तांदळाचं पीठ?
हा.
त्या दिवशी कुठं कशात?
नाही ध्यानात.
आणि असं चिमूटभर तांदळाचं पीठ घ्यायचं. आता हे सगळं असं कालवून घ्यायचं, एकजीव करायचं. सर्दी झाली लई, चिकन खाल्लं तरी सर्दी जाय नाही, मच्छी खाल्लं तरी सर्दी जाय नाही. काय सर्दीची साथ निघली का काय काय माहिती. थंड नाही खाल्लं काय नाही तरी सर्दी झाली सगळ्यांनाच आम्हाला घरात. मसाला बी चांगला लावून घ्यायचा. बघ आता असा मसाला लावला का तव्यावर तळून काढायची.
मालकाने आज का चिकन आणलंय, गावठी कोंबडं आणलंय आणि मच्छी पण आणली. म्हणलं मच्छी आणा आणि हे बी आणा. बकऱ्याचं मटण आहे का आपल्या गावाकडल्यावानी भेटत नाही, इकडे नुसते शेळ्या कापी द्यात आणि खा. त्याच्यामुळं आम्ही बकऱ्याचं मटण आहे का जास्त आणतच नाही. शेळीचं मटण नाही खाऊ वाटत इकडं. तिथूनच दाखवायचं सगळं असं नुसतं रेसिपीच नाही दाखवा, सगळं आलं पाहिजे.
दाखव.
नाही, पाणी होतं काय आहे का?
हम्म.
तेल गरम झालेलं आहे, आता मच्छी टाकून घेते. आपल्या नदीतल्या मच्छी आणि या बर्फातल्या मच्छ्याला बी लय चव वेगळी आहे. पहिल्यासारखं काही राहिलंच नाही. किती मसाला लावा, चांगलं बनवा, तरी चवदार चांगलं लागतच नाही. दीदीने गेल्या वेळेस अद्रक ते टाकून बनायला लावली होती मला. तशी बनवली का ओला मसाला करून मग ती कडक होत नाही. अशी बनवली का मग कडक होती मच्छी. ओला मसाला लावल्यावर कडक नाही बनत. बंद करा. बघ आता अशी खालचं अंग तळलंय मच्छीचं, आता अशी पलटी करून घ्यायची सगळी. गेल्या वेळेस आणली होती लोखंडाच्या कढईत टाकली, ती चिपकूनच बसायला लागली खाली. गावाला आणली होती ती आम्ही, लोखंडाची नव्हती बाई, याची जर्मनली बाईची कढई होती. म्हणलं आता सगळ्या मच्छीचा खराबा व्हायला लागलाय. अशी उलटतच नव्हती ती. किती मस्त मच्छी उलटली बघा. आणि अजून परत थोडस असं तेलाची धार टाकून घ्यायची.
चला आता जेवायला पसारा घ्या बाहेर, आज हॉलमध्येच जेवू. हे बघा आता मस्त मच्छी तळून झालेली आहे. आता जेवायला घेते. हा
त्याच्या खाली काहीतरी ठेवायला लागेल.
काय हे पराठे मांडते ना.
हा मांड.
या मग आता जेवायला गरम गरम. आमचा स्टँड तुटला, आता एक जणाला वाळू सर घेऊन उभा राहावं लागेल.
आज तरी स्टँड घेऊन त्या आणून बरं.
हा तुला भाजी देऊ मच्छी देऊ पहिली?
मला छोट्या पराठे.
हा हो देते.
नाही पप्पाला.
दादा देते ना. तुम्हाला येते देऊ
लिंबू नाही आपल्याकडे.
लिंबू नाही आम्हाला.
ठेवलं ना मी तिथं एक.
आहे का?
हे बघ तुझ्या समोरच आहे.
ये इकडे कापलेलं आहे. का तुला देऊ?
घेते मी आता.
बरं.
दे ना तिला.
ती म्हणती माझ्या हाताने घेते मी. मच्छीच्या पिशा देऊ का? भाकर दे, टोपलं द्या इकडं.
मागे सर जराशी मागे. धर तुला कांदा. तू बघ तुला एक कांदा.
लाईट नाही चालू केली दिसतंय काय?
हम्म.
आज दादा तुला बी भाकर होती.
भाकर आवडते.
भाकर खा पहिली आणि भात खा.
या गरम गरम चिकन खायला मस्त. लय भारी झालं.
धर. मला घेते याच्यात.
वा
वा.
लय जोरात. हा दिवस मस्त बारीक बारीक करून आणले खायला.
या गरम गरम जेवायला. खुर्ची ते आणला असता बसला नसता इथे स्टँड. खुर्ची ते आणली नाही ना बसत.
बरं मग.
सगळं तुटलंय,
आणतो ना.
सगळं तुटलंय ते वर सगळं लावायचं.
तिला कवाट उभं ठेवायचं तसं.
थांबा.
2 मिनिटं झालं. किती झालं? हा
आणि
12-13 करते ना.
हा
बोला की मग काहीतरी आता एवढं.
आता काय, आता सगळे जेवणा पडले तर आता काय बोलत आहेत? आता तोंडाचं आणि हाताचं बोलणं चालू आहे. ये मग आता चल.
थांबा आता.
राहू दे, चल.
10:30 तर होऊ दे.
धर तुला. राहू दे त्याला, चल. एक मिनिट. चल.
हम्म. 6, 7, 8, 9.
तुला काय भाजीला?